नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता दुपारचे वाजले 3 आणि असंच सहज प्लॅन झाला तर सिद्धेशला कॉल केला, सिद्धेश कुडतरकर, आणि त्याला बोललो की आपण फिरायला जाऊया काय. तर आम्ही चाललो आहे आता देवघळी बीच. मी तर पहिल्यांदाच जातो आहे, म्हणजे फोटो वगैरे बघितलेले इन्स्टावरती वगैरे, आणि तो असा एक सनसेट पॉईंट आहे. तर राजापुरातून असा आतमध्ये जायचं आहे. मी तुम्हाला मी सांगतो म्हणजे कसं जाऊ आम्ही. तर आता तो येतोय न्यायला मला. मी तोपर्यंत बोललो बाहेर चालत जाऊया, निघूया. तर जाता जाता बघूया, राजापूरची गंगा ती पण आली आहे असं बोलतात. बघू आता जर भेटली, जायला भेटलं तिथे तर जाता जाता जाऊ. आधी आता सिद्धेश जेवढा लवकर येईल त्याच्यावर डिपेंड असेल. मित्रांनो, आम्ही आता निघालो आहे. सिद्धेश पण आला आणि दोघांनी आम्ही आता गाडी घेतली आहे आशिषची आणि डायरेक्ट आता बघूया, जर गंगा असेल तर वेळ भेटला जायला तर मग जायचं, डायरेक्ट. तर मित्रांनो, आम्ही आता राजापूरची गंगा इथे आलो आहे आणि तशी गर्दी वगैरे नाही आहे. मी तर पहिल्यांदाच आलो आहे, सिद्धेश आलेला आहे आधी पण. तू किती वेळा आलेला? मी पहिल्यांदाच आलो आहे. आणि इकडे अशी दुकानं वगैरे भरपूर आहेत, असे काय नाही काय खाण्याची, नाश्त्याचे. बघूया आता पुढे जाऊन. हा गेट आहे, मेन गेट, आणि इथून चालू होता. इथे पण अशी खाजा, लाडू अशी दुकानं भरपूर आहेत. बाकी काय नाही काय आहे. हे बघा, हे लेडीजचं काय नाही काय. म्हणजे चप्पल काढूया आधी. नाही नाही, असू दे. ते आम्हाला मग देत होते, म्हणजे इथे पाणी वगैरे घ्यायला, पण आम्ही काय असं जास्त वेळ थांबणार नाहीत की असं आंघोळ वगैरे काय करणार नाही, त्याच्यामुळे मगची काय आवश्यकता नाही. तशी गर्दी आहे बऱ्यापैकी.
ही आहे राजापूरची गंगा. वर्षातून 1 ते 2 वेळा गंगा येते. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली हे गाव आहे. एका टेकडीतून अचानक पाण्याचा प्रवाह वाहू लागतो, तर तो काही दिवसांनी अचानक बंद होतो. येथे प्रत्येक भाविक येऊन स्नान करतात. येथे एकूण 14 कुंड आहेत.
आम्ही इथे तर बऱ्यापैकी हे सगळं बघितलं आहे आणि आम्ही काही थांबत नाही, इथून जाणार, कारण का आम्हाला जायचं आहे बीचला. तर जाता जाता इथेच आम्ही कोकम सरबत घेतला आहे दोघांनी पण. गरम जर खूप होतं, इथेच घेतलेलं. हे सगळे आता सगळे फिरायला आलेले लोक. इथे बाहेर ह्या ही शाळा आहे इथे आणि इथे पार्किंग आहे यांची. मोठ्या गाड्या वगैरे सगळ्या बाहेरून आलेल्या आहेत आणि इथे पे पार्किंग आहे. मोठ्या गाड्यांचे 50 रुपये आणि आमचे बाईकचे घेतलेत 20 रुपये. आता इथून डायरेक्ट आम्ही देवखळी बीच. मॅप लावतो, बघतो. तर मित्रांनो, आम्ही आता एका तासाच्या रनिंगनंतर बरोबर देवखळी बीचला आलो आहे आणि जरा रस्ता चांगला होता, फक्त वळणं वगैरे जास्त होती, त्याच्यामुळे जरा वेळ गेला. हे आहे बीच, म्हणजे इथे खाली आहे, ते दाखवतो तुम्हाला आता. सिद्धेश कंटाळा आला जरा बसून बसून गाडीवर. तर गाड्या वगैरे तसं पब्लिक वगैरे भरपूर आहे इकडे. त्या साईडला पण पार्किंगमुळे त्या पार्किंगमध्ये गाड्या लावल्यात आणि एवढ्या लांब असून सुद्धा लोक बऱ्यापैकी येतात खूप इकडे. हे बघा, ते हे काय इथून खाली जायचं, इथून रस्ता येतो खाली जायला. हे बीच मी फोटोमध्ये बघितलं ना, इथे आता भरतीचा टायमिंग असल्यामुळे ना पाणी इथपर्यंत आहे, नाहीतर इथे सगळी वाळू असते. म्हणजे इथे लोक आता तिथे बऱ्यापैकी ना काही लोक उतरले आहेत खाली. हे बघा इथे म्हणजे थोडीशी आहेत, कारण का पाणी वरती आल्यामुळे कोण जात नाही खाली. आणि हा पॉईंट आहे सनसेट पॉईंट. अजून सन खूप वरती आहे, आता बघूया. सनला अजून उतरायला खूप वेळ आहे. आणि हा जास्त करून म्हणजे सनसेट पॉईंटसाठीच फेमस आहे, बाकी असं काही विशेष असं काय नाही. एकदम हे पूर्ण खडतळ जागा आहे, म्हणजे पूर्ण असे कातळवाली जागा आहे. हे बघा, आम्ही आता खाली जातोय. सिद्धेश का हिरोच दिसते आज. 8 दिवसात घराच्या बाहेर पडल्यावर माणसं गोरीच दिसतात, आम्ही ते काळी दिसतो. कॅमेरा घेऊन इलेलो आहे, आता बघूया खाली जाऊन शूट करू भेटता काय. ही जी वाट आहे ना, ही आता ही अशी बनवलं नाही, पायऱ्या बनवलेल्या आहे, त्याच्यामुळे जरा चांगली आहे वाट. ही चिऱ्याची वाट आहे. आणि इथून असं खाली 5 मिनिटावर खाली आहे, म्हणजे तिथून आता तिथून आलोय मी. आणि हे इथं पूर्ण खाली असं जायचं.
तसं काही रिस्की नाही आहे खाली उतरूक. हे टप्पे टप्पे कसे सगळे बसलेले आहेत. कोणतरी सुरसुर गेला, वरचो काका सुरसुर करता. त्यांना हाक मारू. दादा दादा, ते त्यांना सांग ना, वरती बोलवत आहेत. त्यांना सांग, त्यांना सांग. ते काका त्यांना वरच्यांना खालच्यांना बोलवत आहेत वरती. त्यांचा काहीतरी चाललंय. इथे खाली उतरल्यावर अशी दोन दोन तीन दुकान आहेत, लिंबू सरबत, खायला पाणी वगैरे. आणि एक विशेष म्हणजे इथे बघा कचरा कुंड्या वगैरे ठेवल्यात, जेणेकरून लोक इथे कचरा करायला नको. हे बघा, हे एक चांगलं आहे. आता आम्ही वाट बघणार फक्त हा सन सूर्य कधी खाली जातोय याची फक्त आम्ही वाट बघणार. काय नजारा आहे. काय बोलू?
दिसायला थोडंसं नाही, पण सांभाळून, कारण सेफ्टीसाठी बॅरिगेड दिसत
हो, सांभाळून, कारण काय आहे बघा इथे बॅरिकेड्स वगैरे म्हणजे ते जसे की या बघा आता हे ते वरती लावलेत ना, तसं इथे काय नाही. त्यांनी खरं तर लावलं पाहिजे होतं इथल्या लोकांनी, स्थानिक ग्रामपंचायतने, कारण का पटकन असा तोल जर खाली गेला किंवा असं इथे कोण मस्करीमध्ये तर डेंजर सीन होऊ शकतो. बाकी बीच खतरनाक आहे, विषयच नाही.
पाष्टे काय तो कॅमेऱ्यात बघताय, कॅमेरो काय ठेवत नाही हा. तर म्हटलं एक व्हिडिओ काढून ते का दाखवावा त्याचा काय चाललंय ते.
बघा ना, मी ना आता इथे ना ते लाटा येतात ना, त्यांचं जरा असं वेगळं असं काहीतरी वेगळं असं काहीतरी करूचा प्रयत्न करते की असं मोठी एक लाट येत आणि मी त्या लाटेचा फोटो मारेन, असा माझा प्रयत्न चालू आहे.
पण पण लाट काय येत नाही.
काहीतरी वेगळा, पण लाट काही येत नाही, म्हणजे कॅमेरा असं बाजू पाठबीट केली की लाट येऊन जातात. आता चुना लावतोय लाट. तर आता आम्ही खाली आलोय बीचच्या इथे आणि जरा रिस्की आहे थोडं येणं.
नेटवर्कच नाही मोबाईल.
हा जरा पण नाही, एक पण काडी नाही, नेटवर्क नाही आधी इथे विशेष. आता मगाशी आम्ही तिथं होतो वरती आणि आता खाली आलोय. पाहायला जाऊ दे खाली. आज सिद्धेशचे सगळे फोटो एकदम खतरनाक खतरनाक आले आहेत. खालून भारी वाटतं रे. जरा थंय जाऊया का पाण्यात? पाण्यात जाऊया का?
काय मजा नाही.
अरे या सगळा ना हे पूर्ण म्हणजे तिथपर्यंत जाणार का होता. मी फोटो बिटो बघितले, भारी होता. हे पाणी ना हे आता भरतीमुळे वरती आलंय. आम्ही इथे एखादं एक रील शूट करणार आहे, बघूया. चल चल, बघत राहू नको. तर मित्रांनो, आता आम्ही निघतोय घरी. 6:30 वाजलेत, पण बऱ्यापैकी अजून सण वरतीच आहे, त्याच्यामुळे घरी जायला परत उशीर होणार. जाय म्हटलं तरी वर जायपर्यंत हे 1.5 तास जाईल, त्याच्यामुळे आम्ही आता निघतो. वरती येईपर्यंत घाम आला, दमायला पण खूप झाला. तर सिद्धेश गेला पाणी आणायला, मी गाडी काढतो आता, मग डायरेक्ट घरी. आयन 2-3 वेळा तरी ओमनी भगवान पाडला नसत नाही रे. आता गेला, जरा चुकला, नाही तर तुझी व्हिडिओ <laughs> बायो नाही ना खाली. <laughs> अजून मी फ्रेश वगैरे पण झालो नाही आणि आजचा व्लॉग हा म्हणजे अचानक ठरलेला आणि फर्स्ट टाईम मी इथं राजापूरची गंगा बघायला गेलो. परत तो बीच होता, तो पण देवखळी बीच, तो पण मी पहिल्यांदाच बघितला. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच, धन्यवाद.